क्लिअर आवाज येतो.
करू द्या ना त्यांना काय. करा, करा. एकाचं कंप्लीट करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
मान्य करा, मान्य करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
मान्य करा, मान्य करा.
ग्रामपंचायतींना LGD कोड मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
ग्रामपंचायतींना LGD कोड मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
ग्रामपंचायतींना LGD कोड मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
LGD कोड मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. सरपंच परिषद
जिंदाबाद, जिंदाबाद.
सरपंच परिषद
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
कशाविषयी तुम्ही काय, कशाविषयी उपोषणाला बसले आणि किती लोक आहेत?
या ठिकाणी आम्ही सरपंच परिषद अक्राणी यांच्या मार्फत माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार यांच्या कार्यालयासमोर गेल्या 1.5 वर्षापासून अक्राणी तालुक्यातील साधारणतः 31 ग्रामपंचायती विभाजन होऊन आजपर्यंत सदर ग्रामपंचायतींना LGD कोड मिळालेला नाही. आम्ही त्या संदर्भात शासनाकडे निवडणूक झाल्यानंतर एक महिन्यानंतर पाठपुरावा सुरू करायला आम्ही सुरू केलेला होता, परंतु शासनाने आम्हाला 8 दिवसात आम्ही LGD कोड देऊ असं म्हटलं, परंतु ज्या ठिकाणी जवळजवळ 2 वर्ष होत आले, मागच्या 22 एप्रिल महिन्याच्या 2022 मध्ये ह्या ग्रामपंचायती विभाजन झालेले आहे आणि सदरच्या ग्रामपंचायतींना जो विलेज मॅपिंग कोड असतो तो कोड अजूनपर्यंत मिळालेला नाही. हा कोड मिळाला नसल्यामुळे आम्हाला निवडणूक लढून सरपंच बनून या ठिकाणी ज्या मूलभूत सुविधांसाठी खर्च करायचा असतो तो केंद्र शासनाचा निधी आम्हाला या ठिकाणी खर्च करता येत नाही. जन्म मृत्यू नोंदीचे काही महत्त्वाचे दस्तऐवज आहे ते ऑनलाईन आम्हाला करता येत नाही आणि ते ऑनलाईन केल्याशिवाय ग्रामपंचायतचा कारभार चालत नाही. तर या ठिकाणी शासन फक्त आम्हाला आश्वासन देतो आणि शासन फक्त आमच्यावर फक्त आशा करतो की सरपंचांनी गावाचा विकास केला पाहिजे, सरपंचांनी गावातल्या मूलभूत सोयी सुविधा सोडवल्या पाहिजे, गावातल्या समस्या सोडवल्या पाहिजे. परंतु खरी वास्तव परिस्थिती ही आहे की गेल्या 1.5-2 वर्षापासून आमच्याकडे कुठलाही अधिकार नाही, केवळ आम्ही नावाला सरपंच आहे. त्यासाठी आम्ही शासनाला निवेदन दिलेलं होतं. 10 दिवसानंतर हा प्रश्न मार्गी लागला नाही तर आम्ही उपोषणाला बसणार, हेही आम्ही शासनाला सांगितलं होतं. त्यानंतरही शासनाने आम्हाला कुठलंही आश्वासन किंवा कुठलाही पाठपुरावा केलेला नाही. नाईलाजास्तव आम्ही साधारणतः 35 ते 40 सरपंच अक्राणी तालुक्यातील या ठिकाणी तो कोड मिळेपर्यंत आम्ही धरणे आंदोलन करत आहोत आणि या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून शासनाने आमची दखल घ्यावी. आम्ही काही नुसते व्यक्ती म्हणून या ठिकाणी बसलो नाही, तर त्या तालुक्यातील त्या गावाचे प्रथम नागरिक आणि शासनाचा महत्त्वाचा दुवा असलेला सरपंच म्हणून आम्ही या ठिकाणी शासनाला विनंती करीत आहोत.
तुम्ही घ्या. तुमचं घ्या. हा.
आज जो धरणाचा कार्यक्रम आहे, खरं म्हणजे इतक्या महत्वाच्या पदावर निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीला नामधारी प्रतिनिधी ठेवणं म्हणजे विकासाला खीळ आणण्यासारखं आहे. या संदर्भातनं वेळोवेळी पाठपुरावा केला. या संदर्भातनं ज्या ज्या खात्यांमध्ये हा विषय पेंडिंग आहे त्यांना सगळ्यांना आठवणी करून दिल्यात, मात्र अजूनही पाहिजे तसं त्या विषयाची सोडवणूक होत नाहीये. आणि म्हणून आज जो काही सरपंचाने या ठिकाणी आंदोलन करायचा पवित्रा घेतलाय, मला असं वाटतं की तो अतिशय योग्य आहे. सगळे तरुण सरपंच आहेत, शिकलेले सरपंच आहेत, यांना गावाचा विकास करायचा आहे. मात्र विकास करण्यासाठी त्यांना संधी आपण देत नाही आहोत, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून या आंदोलनाला मी पाठिंबा देत आहे आणि सोडवण्यासाठी आपण सगळं काही करण्यासाठी त्यांच्याबरोबर आहोत.
बसून लागेल.
सरपंच परिषद जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
सरपंच परिषद जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
आमच्या मागण्या मान्य करा.
मान्य करा, मान्य करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
मान्य करा, मान्य करा.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
ग्रामपंचायतीला LGD कोड मिळालाच पाहिजे.
मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे.
ग्रामपंचायतीला LGD कोड मिळालाच पाहिजे.
मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे.
ग्रामपंचायतीला LGD कोड मिळालाच पाहिजे.
मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
दादा. लाईव्ह ले लो कोई रे. ले लो. ले तुम कोई लाईव्ह रही हो. ले लो. शिवाजी दादा.
बाकी कार्यक्रम.
कोण कोण बोलणे चकोले लाईव्ह से. हो.
नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील 33 ग्रामपंचायत.
अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? LGD कोड मिळालाच पाहिजे. ग्रामपंचायतीला LGD कोड मिळालाच पाहिजे. ग्रामपंचायतीला LGD कोड मिळालाच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य करा.
मान्य करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
मान्य करा.
थोडा हात वरती करा.
सरपंच परिषद जिंदाबाद.
सरपंच परिषद जिंदाबाद. अरे, कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? ग्रामपंचायतीला LGD कोड मिळालाच पाहिजे. ग्रामपंचायतीला LGD कोड मिळालाच पाहिजे. अरे, कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
आता कोरोना पुढे गेला. पाच मिनिटात.